नमस्कार, siyag recipeमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बाजारामधून जो kadhipatta आणतो किंवा असं झाडाचा जाऊन कुठून kadhipatta आणतो, तो kadhipatta टिकवून कसा ठेवायचा ते बघणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया आपण. आपण kadhipatta घेतलाय, हे बघा, हे असा kadhipatta घेतलाय, अशा फांद्या तोडूनही घेतले. हा kadhipatta असा तोडून घ्यायचा, हे बघा, असा तोडून घ्यायचा. आणि इथं याच्या मागच्या साईडला आणि पुढच्या साईडला कुठं जाळ्या वगैरे आहेत का, खिडकी पान आहेत का बघायचा. आणि हा kadhipatta धुवून घ्यायचा. मी हा धुवून घेतलेला आहे, तुम्ही वापरताना धुवूनच घ्या. आणि तेल तुम्हाला कोणतं घ्यायचं ते घ्या. हे गोडं तेल आहे, कोणत्याही कंपनीचे तुम्हाला वापरायचं असेल ते वापरा. आपण हा kadhipatta आहे, त्या कढीपत्त्याचे पूर्ण पानं काढून घेणार आहे. हे बघा, असे ह्या सगळ्या देठापासून आपण हे पानं वेगळी करणार आहे. आणि करताना पण तुम्ही असं मागं पुढं बघा, याला जाळी वगैरे असते किंवा खिडकी पानं असतील तर तुम्ही काढून टाका. आता आपण हे सगळे असे काढून घेणार आहेत पानं. आपण सर्व ह्याच्या देठापासून ही पानं वेगळी केलीत. हे बघा, हे असं करून घ्यायचं. आपण जो kadhipatta आणतो तो 1 किंवा 2 दिवसात लगेच सुकून जातो किंवा खराब होऊन जातो. तर तुम्ही काय करा, जर मी दाखवते त्या पद्धतीने तुम्ही kadhipatta कसा टिकवून ठेवायचा. हा kadhipatta एकदम 2 महिने 3 महिने पण टिकू शकतो, फक्त याला पाण्याचा हात लावू नका. मी ज्या पद्धतीने सांगते त्या पद्धतीने तुम्ही करा, म्हणजे हा तुमचा kadhipatta 2 ते 3 महिने व्यवस्थित टिकेल. kadhipatta हा भाज्यांचा राजा आहे. त्यासाठी जसे आपण कोथिंबीर प्रत्येक भाजीला घालतो, कोथिंबीर शिवाय आपली भाजी कोणतीच चव लागत नाही, तशी कढीपत्त्याशिवाय ही कोणती भाजी चव लागत नाही. त्यासाठी तुम्ही अवश्य kadhipatta घाला आणि kadhipatta हा आरोग्यदायी आहे. फोडणी म्हटलं की kadhipatta हा आलाच. आपण गॅस चालू करून घेऊया आणि गॅस मध्यम ठेवायचा आणि त्याच्यावरती अशी कढई ठेवायची. हे बघा, मी कढई ठेवली, ती थोडीशी गरम होऊ देऊया. आपली कढई गरम झाली तर याच्यामध्ये आपण ही तेल घालणार आहे. आपलं तेल गरम झाले, आता याच्यामध्ये आपण थोडं थोडंसं करून असं kadhipatta टाकायचा. हे बघा, जास्त टाकू नका, नाही मध्ये मध्ये तो कच्चा राहतो. अगदी थोडासा, मी जेवढा टाकलाय तेवढा तेवढाच टाका आणि तो व्यवस्थित भाजून घ्या. आणि जर तुम्ही जे कढीपत्ता धुतलेला असेल तर त्याच्यामधलं पूर्ण पाणी काढून घ्या, नाहीतर ते तेलामध्ये पाणी गेलं तर सर्व तुमच्या अंगावर उडेल. हे बघा, हा आपला कढीपत्ता असा झालाय तळून. याच्यामध्ये कुठेही तुम्हाला कच्चा राहिलेला वगैरे दिसणार नाही. जर कच्चा राहिला तर तुमचा तो कढीपत्ता व्यवस्थित टिकणार नाही. असाच कुरकुरीत व्हायला पाहिजे आणि कडकही राहिला पाहिजे. तर हा आपला भाजून झालाय, आपण काढून घेऊया. हे आपला पहिला तळलेला काढून झालाय. तर आता ते दुसरा घाणा कसा तळायचा ते दाखवते तुम्हाला अजून एकदा. असं करून आपण राहिलेला सर्व कढीपत्ता तळून घेणार आहे. तर आपला ही कढीपत्ता तळून झालेला आहे, काढून घेणार आहे. तर मी बघा अशी पुरणाची चाळण वापरली जाळीची, आणि खाली असं भांडं एखादं ठेवायचं, बाऊल वगैरे वाटी काही तुम्ही ठेवा आणि त्याच्यामध्ये असा कढीपत्ता काढून घ्यायचा, म्हणजे जे त्याच्यामध्ये एक्स्ट्रा तेल असेल ते तेल त्याच्यातून निघून जाईल त्याचा जाळीमधून. हा कढीपत्ता आपला करून तयार आहे. हा बघा मी तळून घेतलाय सर्व. आणि हा कढीपत्ता थंड झाल्यावरती अशा डब्यामध्ये, स्टीलच्या डब्यामध्ये तुम्ही पॅक बंद डब्यामध्ये भरून ठेवा. हा कढीपत्ता 3 महिने टिकतो. आणि तुम्हाला डब्यामध्ये ठेवायचा नसेल तर फायबरच्या भरणीमध्ये वगैरे तुम्ही ठेवू शकता. ही कढीपत्ता टिकवण्याची पद्धत आपल्याला कशी वाटली ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.